या साडीचं वैशिष्ट्य असं आहे की थंडीमध्ये हे गरम राहतं कापड आणि उन्हाळ्यामध्ये गार राहतं. ह्या अशा ह्या प्रॉपर्टीचं एक व्हरायटी बनवलेली आहे. प्युअरली गर्भरेशीम म्हणतात त्याला, ह्या मटेरियलला, की कॉटन आणि मसराईज मिक्स धागा असतो, सिल्क. नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. ग्राहकांचंही मनापासून अगदी स्वागत. जय श्रीराम. Nitin Vastra Niketan, tulsibaug, Pune इथून आपणास एक आग्रहाचं निमंत्रण आहे की जे काही पारंपरिक व्हरायटीज आहेत की ज्या लुप्त झालेल्या आहेत या तुम्ही आपल्याकडे पाहू शकता. जसं की ही इरकल आहे, टोक पदर आणि साधा पदराचे दोन्ही पदर यामध्ये येतात. याच्यामध्ये तुम्हाला सुरुवात रेंज आहे ती 500 रुपयापासून कॉटन इरकल ते गर्भरेशीम तुम्हाला 1000, 1200, 2500 <clears throat> यापासून अगदी प्युअर सिल्क पर्यंत इरकल आपल्याकडे पाहायला मिळेल. कसोती केलेली इरकल आहे ही जी आहे ही प्युअर सिल्क इरकल आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कसोती केलेली इरकल नक्कीच पाहायला मिळेल. त्यानंतर ही एक व्हरायटी आहे चाफा सिल्क.
सुंदर कलेक्शन आहे. याच्यामध्ये चेक्स आणि बुट्टा दोन्ही व्हरायटी तुम्हाला ही व्हरायटी पॅटर्न मिळू शकतो आपल्याला. आणि ही रेंज वाईज जर म्हणाला तर 4000 ते 5500 ह्या रेंजमध्ये तुम्हाला ही व्हरायटी पाहायला मिळेल. त्याच्यानंतर हे चिनॉन सिल्क म्हणून आहे. हे सुद्धा हे सर्व प्युअर हँडलूम मध्ये आहे आणि प्युअर व्हरायटी आहे सगळी. ह्याची रेंज तुम्हाला 5 ते 6,500 याच्या आसपास ही रेंज तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर आपली टिपिकल पारंपरिक नारायणपेठ, यामध्ये जवळपास तुम्हाला 18 ते 20 कलर पाहायला मिळतील. हा सुद्धा व्हरायटी छान आहे, रिच पल्लू आहे, बुट्ट्यामध्ये व्हरायटी आहे. ही तुम्हाला साधारण रेंज 3200 ते 3500 या आसपास ही नारायणपेठ बसू शकते.
आणि ह्या खालच्या साड्या त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये कलर असतील ना?
हा, प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला 10 ते 15 कलर प्रत्येक व्हरायटीत पाहायला मिळेल आपल्याकडे.
ओके.
त्याच्यानंतर तुम्ही त्याच्या पुढे जाऊन जर गेला तर पैठण्या, की जे आजकाल पैठण्यांचं जे काही प्युअर हँडलूममधल्या, बाकी तुम्हाला पॉवरलूमच्या मीडियम डुप्लिकेट ह्या सर्व पाहायला मिळतील, पण ह्या ज्या आहेत त्या सगळ्या प्युअर हँडलूम आहेत. हे ज्या ही कलर ही स्पेशली आपण बनवून घेतलं, ज्याला आपण पेस्टल कलर म्हणतो, हे पेस्टल कलरमध्ये कलेक्शन सुंदर तुम्हाला पाहायला मिळेल आपल्याकडे.
हं,
ह्या सगळ्या प्युअरमध्ये व्हरायटी आहे. तुम्हाला 11,500 ते तुम्हाला 15,000 ते 16,500 पर्यंत पाहायला मिळेल.
हं.
बेस्ट कलेक्शन ह्यामध्ये आहे. सगळे वेगळे कलर पाहायला मिळतील तुम्हाला, की जे अनकॉमन आहे. पदर सगळे वेगवेगळे आहेत, प्रकार वेगवेगळे आहेत आणि छान असं बारीक नाजूक काम केलेलं आहे. कारागिरीने जे काम केलेलं आहे त्या कारागिरीचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. कारण हे एक साडी विणायला नाही म्हणलं तरी 20 दिवसापासून ते 9 ते 10 महिन्यापर्यंत ही साडी विणली जाते, एवढं ह्याच्यामध्ये काम असतं. जेवढं तुम्ही त्यामध्ये काम कराल तेवढं कमी आहे यामध्ये.
तसंच जशा आपण प्युअर हँडलूम सिल्कच्या पैठण्या पाहिल्या तशाच ह्या ज्या आहेत ह्या गर्भरेशीम पैठण्या, की ज्याच्यामध्ये एक धागा कॉटनचा सुती आणि एक धागा मसराईज, हा सुद्धा पूर्णपणे म्हणजे मिरर इमेज पूर्ण हाताने विणलेली साडी आहे.
हां. हं, हं.
या साडीचं वैशिष्ट्य असं आहे की थंडीमध्ये हे गरम राहतं कापड आणि उन्हाळ्यामध्ये गार राहतं.
हं.
ह्या अशा ह्या प्रॉपर्टीचं एक व्हरायटी बनवलेली आहे. ही सुद्धा कलाकाराचं छान असं कलेक्शन त्याच्याकडे आपण अवेलेबल करून घेतो, बनवून घेतो आपण ही व्हरायटी. हा जो आहे हा एक वेगळा, म्हणजे ह्याला कागदी पल्लू म्हणतात, हा सुद्धा सुंदर आहे आणि रेंजही याची काही जास्त नाहीये.
हं.
हे सुद्धा तुम्हाला 5,000 पासून ते साधारण 9,500 लास्ट इथपर्यंत तुम्हाला व्हरायटी यामध्ये पाहायला मिळेल. प्युअरली गर्भरेशीम म्हणतात त्याला ह्या मटेरियलला, की कॉटन आणि मसराईज मिक्स धागा असतो, सिल्क आणि मसराईज.
हं.
त्यानंतर ही एक व्हरायटी आहे, बोमकाईमध्ये व्हरायटी आहे, परंतु ही सिल्कमध्ये आहे. हे ओडिसाचा हा आयटम आहे, ओडिसाचा सॉफ्ट सिल्क, एक सुंदर कलेक्शन आहे प्युअर सिल्कमध्येच.
हां.
ही साधारण तुम्हाला 7,500 ते 12,500 पर्यंत रेंज प्युअर सिल्कमध्ये जाते. एक सुंदर कलेक्शन आहे. चेक्समध्ये पट्टू सिल्क,
पट्टू सिल्क.
पट्टू सिल्क सगळं हे टोटली हँडलूम व्हरायटी आहे.
अच्छा.
ही रेंज जी आहे ही साधारण 9,000 पासून 15,000 पर्यंत तुम्हाला या व्हरायटीजमध्ये कलेक्शन पाहायला मिळेल.
हं.
प्रत्येक आयटममध्ये तुम्हाला किमान 10 ते 15 कलर्स एवढे कलरची अवेलेबिलिटी मिळेल प्रत्येक व्हरायटीमध्ये. त्यानंतर पुढे जाऊन हा एक सुंदर आयटम आहे. त्याला कोणी बांगडी मोर म्हणतं, कोणी ब्रोकेट म्हणतं, पण आहे हा पैठणीतलाच प्रकार आहे. टोटली हँडमेड. की मी जे मगाशी तुम्हाला मेन्शन केलं की 9-9 महिने जी साडी विणायला लागती ते ह्या अशा टाईप साड्यांना संपूर्ण हे पूर्ण मिरर इमेज आहे की तुम्ही उलट पहा आणि सुलट पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की ह्या सगळ्या हातमागावरतीच विणतात.
हं. हं.
याला 4-4 कारागीर समोर लागतात विणताना.
हं.
4 कारागिरांची याच्यामध्ये मेहनत असते, त्यामुळे याला वेळही भरपूर लागतो आणि नाजूक काम आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्या स्टाईलमध्ये त्या धर्तीवरती हे एक वेगळं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल.
त्यानंतर हे एक आहे प्युअर बनारसी कथान, परंतु तिल्फी सिल्क.
कुठलं सिल्क?
तिल्फी.
तिल्फी.
प्युअर बनारसी कतान आहे. कतानमध्ये तुम्हाला व्हरायटी जवळपास 7,500 पासून सुरुवात होते ते 30,000 पर्यंत तुम्हाला आपल्याकडे पाहायला मिळेल. प्युअर बनारसी कतान. बनारसी शालू सध्या आता लग्नसराई चालू आहे, लग्नाचे सगळे मुहूर्त आहेत, त्यामुळे तुम्हाला बनारसी शालू जर हवा असेल, बऱ्याच जणांच्या इच्छा, काही जणांच्या वरमाईंच्या वगैरे सुद्धा इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात, त्यामुळे आता तुम्हाला कव्हर करता येतील.
हां, बरोबर. हां.
आणि रेंज वाईज अतिशय सुंदर आहे. बनारसी शालू आपल्याकडे 2,500 पासून. त्याच्यानंतर हा एक आहे ग्लास टिश्यू. ही जी व्हरायटी ही सुद्धा संपूर्ण हँडमेड, पूर्णपणे हँडमेड आहे. ही जर व्हरायटी तुम्ही, ही जी बुट्टी आहे, ही बुट्टी जर तुम्ही जवळनं पाहिली तर ही विणलेली आहे. ही जर तुम्ही उलट आणि सुलट जर बघितली तर पूर्णपणे विणलेली बुट्टी आहे, पूर्ण हाताचं काम आहे. ह्या ग्लास टिश्यूमध्ये सुद्धा तुम्हाला व्हरायटी जवळपास 10,000 पासून ते 40,000 पर्यंत व्हरायटी पाहायला मिळेल ग्लास टिश्यूमध्ये. त्याच्यानंतर ही आहे कंचीपुरमची टिश्यू सिल्क. हे सुद्धा कलेक्शन तुम्हाला वेगळं पाहायला मिळेल सगळं. हे आहे कंचीपुरम टिश्यू सिल्क. ही सुद्धा व्हरायटी तुम्हाला 12,000 पासून ते 30, 35, 40,000 पर्यंत व्हरायटी वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला मिळते तुम्हाला. याच्यामध्ये रेड, राणी, ग्रीन अशा टाईपचे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला भरपूर काही पाहायला मिळतील. त्यानंतर हा एक आहे कलांजली पैठणी, केवळ मात्र 10,500.
कलांजली.
अतिशय सुंदर साडी आहे ही कलांजली पैठणी. याच्यामध्ये तुम्हाला 12-15 कलर पाहायला मिळतील कलांजली पैठणीमध्ये आणि हे सर्व प्युअर सिल्क आहे. त्यानंतर ही Chanderi, pure Chanderi, pure silk. ही जी रेंज आहे तुम्हाला 7,500 ते जवळपास 10,500 पर्यंत ही व्हरायटी चंदेरीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
कोणतीही पैठणी घेतली का? अच्छा. आणि तुम्ही कुठून आला म्हटलं?
मुळशीवर.
मुळशीवर.
हो.
पहिल्यांदाच आलाय का?
नाही, माझं नेक्स्ट टाइम आहे, म्हणजे सेकंड टाइम आहे.
सेकंड टाइम आहे.
हा.
अच्छा. आणि कशी साड्यांची क्वालिटी किंवा दुकानाबद्दल?
खूप सुंदर, खूप सुंदर.
खूप आणि दुकानातला सगळा स्टाफ पण?
खूप सुंदर. आणि काकांचा तर प्रश्नच नाही बोलायचा.
अजून काय सिलेक्ट करताय का तुम्ही?
बघते मी, जस्ट आताच आले ना, बघते अजून.
Okay okay, thank you.
ही आहे प्युअर कंची.
प्युअर कंची. हे सगळ्या प्युअर हँडलूमच्या साड्या आहेत आणि सगळ्या प्युअर सिल्कमध्ये मटेरियल आहे. संपूर्ण प्युअर सिल्क म्हणजे थोडक्यात हा नॅचरल धागा,
हं.
पूर्णपणे नॅचरल धाग्यामध्ये हे बनवलं जातं. ह्याच्यात तुम्हाला सिंथेटिक धागा सुद्धा मिळू शकतो. ह्या सगळ्या कॉपी जर पाहिजे असेल, तुम्हाला बनावट पाहिजे असेल तर अगदी 1000पासून ते तुम्हाला 5,500 7,500 पर्यंत याची बनावट सुद्धा मिळेल.
हां. हं.
पण ह्या ज्या आपण आता व्हिडिओमध्ये पाहतोय त्या सगळ्या प्युअर रेशमी पाहतोय आपण.
अच्छा.
ही कंची गडवाल आहे.
हं.
हे सुद्धा तुम्हाला पारंपरिक मध्ये सर्व व्हरायटीज आहेत. ह्यामध्ये तुम्हाला कंची मिळेल, नल्ली सिल्क मिळेल, भरपूर काय म्हणजे कांजीवरम मिळेल. सर्व तुम्हाला जे टिपिकल जे पारंपरिक ज्या पद्धती आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या साड्या लागतात लग्न समारंभाला, ते सर्व कलेक्शन तुम्हाला आपल्याकडे पाहायला मिळेल.
हं. हं, हं.
असं काही तुम्हाला ऑड कॉम्बिनेशन जर हवं असेल तर हे सुद्धा असं छानपैकी आपल्याकडे अवेलेबल असतं.
हं.
काहीतरी वेगळं.
अच्छा, ह्याचं काय नाव आहे या साडीचं? ही गढवाल.
कुठली ही गढवाल आहे, गढवाल चेक्स. असे तुम्हाला पेस्टल कलरमध्ये व्हरायटी आपण बनवून घेतो. बरीचशी व्हरायटी आम्ही स्वतः बनवून घेतो आणि काही व्हरायटी 40% व्हरायटी आम्ही मार्केटची आणतो. 60% व्हरायटी तुम्हाला आपल्याकडे बनवलेली मिळेल, की जी ग्राहकाची मागणी आहे आणि त्याचं बजेट त्याच्या हिशोबाने आपण व्हरायटी सेट करतो.
अच्छा.
त्याच्यानंतर बऱ्याच जणांना आता काठपदर नको आहे, अशा प्रिंट कन्सेप्टमध्ये सुद्धा आपल्याकडे साड्या असतात.
अच्छा. हं.
म्हणजे सिंथेटिक तर आहेत आहेच, पण रॉ सिल्क, मल सिल्क, मल कॉटन ह्या टाईपचं कलेक्शन तुम्हाला 1000 रुपयापासून ते अंदाजे 2500 3000पर्यंत व्हरायटी ती पाहायला मिळेल.
हं. हं.
त्याच्यानंतर मग मोडाल, अजरक ही व्हरायटी सुद्धा तुम्हाला 5000 ते 8000पर्यंत व्हरायटी पाहायला मिळेल.
अच्छा.
टोटल कलेक्शन सगळं तुम्हाला इथे पाहायला मिळेल. फक्त समक्ष जर भेट दिली तर जास्त उत्तम राहील.
हं. अच्छा.
त्याच्यासोबत आपल्या घरामध्ये लग्न ज्यावेळी निघतं त्यावेळेस बऱ्याचदा असा एक प्रश्न असतो की चला ठीक आहे, साड्यांचं आपल्या एका ठिकाणी होईल, सहावारचं होईल, पण सहावारच्या सोबत तुम्हाला नऊवारी लागते. कारण आजकाल लग्नामध्ये एक नऊवारीचा एक ट्रेंड आलेला आहे की कुणी शिवून घेतात, कुणी नेसतात.
हं.
तर अशा टाईपचं सुद्धा कलेक्शन आपल्याकडे नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. नऊवारीमध्ये तुम्हाला सुरुवात माझ्याकडे 500 रुपयापासून ते 35,000पर्यंत साड्या आहेत.
हं.
त्या शिवून देण्याची सुद्धा सोय आमच्याकडे संपूर्ण आहे. म्हणजे तुम्हाला सर्व अंडर वन रूफ एका ठिकाणी संपूर्ण खरेदी तुमची टप्प्याटप्प्याने बाय टप्प्याटप्प्याने, one day by one day हे तुम्ही तुमच्या वेळेनुसार ॲडजस्ट करू शकता, घेऊ शकता.
हं. हं.
त्याच सोबत तुम्हाला पुरुषांसाठी जर काय द्यायचा हा एक प्रश्न असतो, त्यावेळेस तुम्हाला ग्वालियर, रेमंड, सियाराम पॅन्टपीस आणि शर्टपीस असे कोम्बो पॅक तो एक आयटम डेव्हलप केलेला आहे. तोही तुम्हाला छानपैकी पाहायला मिळेल की ज्याची रेंज 250 रुपयापासून ते अप टू तुम्हाला 1000-1200 रुपयापर्यंत कोम्बो पॅक पाहायला मिळेल.
हं.
त्याच्यानंतर कधी कधी असं होतं की आपण साडी देतो, परंतु बऱ्याचदा ती साडी नेसली जात नाही पुढच्याकडनं, बाबा 400-500 बजेट असतं, 700 बजेट असतं, नेसली जात नाही, अशा वेळी काय द्यायचं?
हं.
तर अशा वेळी तुम्हाला आपल्याकडे गालीचा, त्याच्यानंतर दोहर, बेडशीट्स हाही कन्सेप्ट आपल्याकडे आहे. हे तुम्हाला देण्या घेण्यासाठी, पूर्ण कुटुंबाला वापरण्यात येण्यासाठी असं छान कलेक्शन तुम्हाला आमच्याकडे नक्कीच अवेलेबल होईल. आणि मग बाकी इतर लागलं तुम्हाला टॉवेल आहे, टोपी आहे, शॉल आहेत, त्याच्यानंतर नऊवारीसाठी लागणारे शेले आहेत, त्यानंतर स्वामी महाराज, गजानन महाराज, साईबाबांसाठी वगैरे शेले कधी लागले, पांडुरंगासाठी वगैरे ते शेले आपल्याकडे असतात, उपरणे असतात, धोतर असतं. गुरुजींसाठी कधी तुम्हाला द्यायची वेळ आली तर गुरुजींच्यासाठी सुद्धा तुम्हाला धोतर उपरणं मोठ्या काठाचं, साऊथचं किंवा सुतीमधलं, कॉटनमधलं अशी सगळी व्हरायटी तुम्हाला आपल्याकडे पाहायला मिळेल. पण प्रत्यक्ष तुम्ही भेट जर दिली तर जास्त उत्तम राहील.
हं. हं.
बाकी त्याच्यासोबत तुम्हाला कधी कधी ड्रेस मटेरियल जर हवा असेल तर ड्रेस मटेरियलचं सुद्धा आपल्याकडे कलेक्शन आहे की जे क्वचित तुम्हाला पाहायला मिळेल.
हं.
ही जी व्हरायटी आहे ही आहे लखनवी.
हं.
हे प्रॉपरली हातावरचं काम आहे.
हं.
ह्याच्यात मशीन मेड सुद्धा तुम्हाला लखनवी मिळते, परंतु ही हाताचं काम आहे.
हं.
ह्या सुद्धा तुम्हाला सिंथेटिक मिळेल, कॉटन मिळेल. त्याच्यानंतर बऱ्याचदा तुम्हाला पार्टीवेअरसाठी ड्रेस मटेरियल हवा असेल फंक्शनसाठी वगैरे तर ते सुद्धा आपल्याकडे असं बनारसी स्टाईलमध्ये.
हं.
त्याच्यानंतर तुम्हाला हा एक मटेरियल छान आहे, सिकोमध्ये येतं हे. हा पूर्ण टॉप, सलवार आणि दुपट्टा हा असं कॉम्बिनेशन आहे यामध्ये.
हं.
हे सुद्धा तुम्हाला छानपैकी असं क्वालिटी मिळेल की जी कुठे तुम्हाला पाहायला मिळणार नाही.
प्राईस त्याची? प्राईस रेंज काय त्याची?
ह्यांची रेंज आहे ती साधारण 4000 पासून 5500 पर्यंत.
अच्छा. आणि हे तुमच्याकडे शिवून पण मिळतो?
याचा पहा, हा जो दुपट्टा आहे हा दुपट्टा पाहून घ्या तुम्ही. प्रॉपरली साडीचा विणकर जो आहे त्याच विणकराकडनं आपण हे ड्रेस मटेरियल बनवून घेतो.
हां, हां, हां. हं.
हा कुठेही तुम्हाला कन्सेप्ट पाहायला मिळणार नाही.
आणि हे शिवून पण मिळतात का तुमच्याकडे?
हे पहा, संपूर्ण सेटच आहे, म्हणजे टॉपचा आहे, सलवारचा आहे आणि दुपट्टे आहेत यामध्ये.
हं. आणि हे तुमच्याकडे शिवून पण मिळतात का?
हा शिवणे मिळेल, शिवणे मिळेल. कॉटनचंही तुम्हाला लखनवी लागलं ड्रेस मटेरियल तर कॉटनचं लखनवी ड्रेस मटेरियल आहे. त्याच्यात तुम्हाला देणे घेण्याचे लागले तर 350 पासून आपल्याकडे ड्रेस मटेरियल देणे घेण्याचे सुद्धा आहे छानपैकी.
हं. हं, हं.
350 सुरुवात आहे, 500 आहे, 600 आहे. तुम्हाला भरपूर काही व्हरायटी तिथे पाहायला मिळेल.
ओके.
आणि नऊवारीचं सुद्धा तुम्हाला कलेक्शन बेस्ट आणि बेस्ट पाहायला मिळेल नक्कीच.
आपण नऊवारीचं कलेक्शन पाहूया की प्रामुख्याने गोव्याला, शांतादुर्गेला आणि बाकी इतरही देवींसाठी, म्हणजे बऱ्याचदा तुम्हाला तुळजापूरला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला, रेणुका मातेला, ह्यांना सगळ्यांना ज्या नऊवारी लागतात तुम्हाला भक्त लोकांना म्हणजे भेट द्यायला, देवीला द्यायला, तर ह्या सुद्धा आपल्याकडे प्युअर सिल्कचं कलेक्शन आहे की ज्याला जिजामाता नऊवार म्हणतो आपण.
हं.
प्युअर सिल्कमध्ये ही सुरुवात इथपासून म्हणजे प्युअर सिल्कमध्ये जिजामातेपासून ते तुम्हाला पैठणी, नारायणपेठ, बाकी कांजीवरम ह्या सर्व तुम्हाला नऊवारी शिवण्यासाठी सुद्धा अवेलेबल असतील, नेसण्यासाठी सुद्धा अवेलेबल असतील आणि प्लस देवीला तुम्हाला अर्पण करण्यासाठी सुद्धा तुम्हाला ह्या नऊवारीचं छान कलेक्शन आपल्याकडे पाहायला मिळेल. आणि प्रत्येक याच्यामध्ये, प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला 10 ते 12 कलर नक्कीच अवेलेबल होतील. यामध्ये तुम्हाला काही कॉन्ट्रास्ट काट मिळेल, काही सेल्फ काट मिळेल. ह्या संपूर्ण आणि नऊवार नाही आहेत, ह्या साड्या सगळ्या 10 वार येतात. जे आपण नऊवारपेक्षा आता अलीकडे 10 वारचं जास्त ट्रेंड आलेला आहे. साड्या मोठ्या लागतात महिलांना, त्याच्या हिशोबाने आपण हे कलेक्शन सगळं मोठ्या साड्या बनवून घेतो.
हं.
हे एस्पेशली आपण बनवून घेतो कारण का होतं, नऊवार ही व्हरायटी केवळ मात्र महाराष्ट्रातल्याच महिला जास्त करून वापरतात बऱ्यापैकी, बाकी कुठेही नऊवार कुणीही वापरत नाही, सगळीकडे 6 वार चालतं.
ओके. हं, हं.
त्याच्यासाठी नऊवार तुम्हाला आपल्याकडे व्हरायटी भरपूर अशी आपण या सर्व बनवून घेतो, त्यामुळे तुम्हाला व्हरायटी संपूर्ण बेस्ट अशी पाहायला मिळेल. त्यामध्ये तुम्हाला इरकल आहे, कांजीवरम आहे, राजलक्ष्मी आहे, जिजामाता आहे, पैठणी आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं बनारसी ही सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल की जी वणीच्या देवीला सुद्धा कधी तुम्हाला 11 वार लागल्या तर त्या सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असतात.
हं.
वणीच्या देवीसाठी 11 वार साडी पूर्णपणे लागते, त्या सुद्धा साड्या आपल्याकडे नक्कीच अवेलेबल होतील. जरूर तुम्ही दुकानी भेट द्या, तुमच्या रेंजनुसार, तुमच्या मागणीनुसार तुम्हाला मी व्हरायटी देण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
दुकानचा पत्ता सांगता का एकदा मग?
दुकानचा आपला जो पत्ता आहे हा Nitin Vastra Niketan, tulsibaug, पहिला मजला, बाजीराव रोडवरनं तुम्ही जर आला तर शनिपाराच्या सिग्नलपासून थोडंसं पुढे आल्यानंतर उजव्या हाताला तुम्हाला बँक ऑफ महाराष्ट्र दगडी इमारत दिसेल. ती इमारत संपली संपली की तुम्ही तुळशीबागेत आत या. बँकेच्या इमारतीच्या बरोबर मागच्या बाजूला लागून अक्षय हॉटेल आहे. अक्षय हॉटेलच्या पहिल्या मजल्यावरती आपलं हे दुकान आहे. आणि जर समजा तुम्ही शनिवारवाडा, शिवाजीनगर तिकडनं जर लक्ष्मी रोडनी येत असाल, लक्ष्मी रोडला जेव्हा टर्न तुम्ही करता त्यावेळेस मात्र सेकंड लेफ्ट की ज्या ठिकाणी अगत्य हॉटेल आहे, रोनक पावभाजी आहे, इथून जर तुम्ही आतमध्ये त्या गल्लीमधनं जर आत आला तर डेड एंडला जी बिल्डिंग आहे तिथे अक्षय हॉटेल पुन्हा एकदा दिसेल. त्या अक्षय हॉटेलच्या पहिल्या मजल्यावरती टोटल 5 मजली शोरूम आतमध्ये आहे. खाली गर्दी भरपूर असते tulsibaugेत, परंतु तुम्हाला आमच्या दुकानात आल्यानंतर मात्र शिस्तीत आणि शांततेत खरेदी करता येईल, त्याचा एक आनंद छान असा लुटता येईल. कारण केवळ मात्र साडीचा हा विषय असा आहे की याच्यामध्ये पाहिजे तेवढा आनंद आपल्याला खरेदी करताना घेता येतो. तर त्यामुळे माझी जरूर इच्छा आहे की आपण एकदा जरूर अवश्य भेट द्यावी. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, ग्राहकांच्या सहकार्याने एक मराठी माणसाचं दुकान या ठिकाणी गेली 34 वर्ष अविरत सेवा चालू आहे. तरी आपण जरूर आमच्या दुकानाला भेट द्यावी ही आमची नम्र विनंती. जय श्रीराम. ही आहे ब्राह्मणी ओचा की जी आपल्याकडे टिपिकल आणि पारंपरिक साडी, परंतु ही शिवून दिली जाते आपल्याकडे. नेसणाऱ्या तर नेसतात तो नो डाऊट, पण बऱ्याच जणांना नेसायला येत नाही, तर त्यांना ही शिवण्याची सोय आपल्याकडे आहे. विथ अस्तर आपण शिवतो. त्याच्यानंतर ही व्हरायटी आहे अखंड ब्राह्मणी, म्हणजे ही साडी जर समजा तुम्ही भारी घेतली तर ती न कापता ही शिवली जाते. नंतर ही उसवून तुम्ही तुमची रेग्युलर 6 वार आणि एक टॉपचं कापड असं तुम्ही त्याच्यामध्ये बनवू शकता. त्याच्यानंतर ही आहे नऊवारी पेशवाई मस्तानी, की ज्याला हे झिगझॅग हे अलीकडे नवीन पॅटर्न चालला म्हणून या पद्धतीने ही आहे मस्तानी ब्राह्मणी हा पॅटर्न. आणि त्याच्यानंतर मात्र मग तुम्हाला जर अजून एक हवी असेल तर ही एक छान आहे शाही मस्तानी.
शाही मस्तानी.
आणि त्यानंतर ही एक आहे राजलक्ष्मी, हाही पॅटर्न एक वेगळा आहे. अशा बऱ्याचशाच ह्या व्हरायटीज प्रकारच्या आपण साड्या आपण शिवून देतो. तुम्हाला केव्हाही साडी जर शिवायची असेल तर अगदी अर्जंट हवी असेल तर एक दिवसासुद्धा मिळू शकेल, आणि जर अर्जंट नको असेल तर तुम्हाला एक साधारण आम्ही 3 किंवा 4 दिवस ग्राहकांचा वेळ घेतो आणि त्यामध्ये तुम्हाला आम्ही शिवून देऊ शकतो. तसंच आपणाकडे यासोबत सोळं उपरणं, नवरदेवासाठी धोती उपरणं किंवा सोळं उपरणं हे सुद्धा शिवण्याची सोय आहे आणि प्लस व्हरायटी सुद्धा आपल्याकडे तुम्हाला पाहायला मिळेल नक्कीच. त्याच्यामध्ये तुम्हाला 500 रुपयापासून ते 16 धोती उपरणं लास्ट तुम्हाला 15,000 आपल्याकडे व्हरायटी नक्की अवेलेबल होईल. नमस्कार.